टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
आपण बघू शकतो की पोलीस आयुक्त जे आहे ते त्याच भालदारपुरा परिसरामध्ये आता पाहणी करतात आहे आणि आपण या ठिकाणी जर बघितलं तर पोलिसांकडून फिरून या सगळ्या वस्तीची जी आहे ती पाहणी या ठिकाणी केली जाते आहे. महत्त्वाचं म्हणजे कोणी अफवा पसरवू नये अशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत त्या पोलीस आयुक्तांनी दिलेल्या आहे. आणि सर सर काय सांगाल, तुम्ही पाहणी करताय सगळ्या परिस्थितीची संचारबंदी उठवल्यानंतर?
तर आपण पाहतोय, कारण अ, त्या दिवशी हे जी घटना घडली त्याच्यानंतर जे जे लोक होते त्याच्यात ते ताब्यात घेण्यात आले होते. तसेच आपण जे जे अ, ते आपल्याला एव्हिडन्स मिळत आहे त्या आधारावर आमची पुढची कारवाई चालू आहे आणि इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सर, हा फार प्रभावित भाग होता त्या दिवशीच्या हिशोबाने, तिथे आता पूर्णपणे शांतता झाल्यासारखं वाटतंय.
अगदी बरोबर आहे. ते काय त्यावेळेस होता, त्याच्यानंतर कुठलाही प्रकार झालेला नाही आहे आणि आपण त्याच्यावर बारकाईने नजर ठेवलेली आहे. आमचे अधिकारी, आमचे फिक्स पॉईंट्स इथे आहे, तर कोणीही कायदा हातात घेऊ नये. जर कोणी असं सापडला तर त्याच्यावर आपण जशी आमची कारवाई चालू आहे त्याचप्रमाणे आमची कडक कारवाई त्याच्यात चालू राहणार आहे.
सोशल मीडियावर कशा प्रकारे लक्ष ठेवलं जाणार आहे?
सोशल मीडियावर आपण सगळ्या त्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस ते पहिली घटना हो-, झाली होती त्याच्यानंतर आपण सगळे ते सोशल मीडियावर जे जे पोस्ट झाला होता ते सगळे आपण पाहतोय, कोण कोणी कोणी काय काय केलेलं आहे आणि कोणते प्लॅटफॉर्मवर केलेलं आहे ते सगळे बघून जे याच्यात आरोपी निष्पन्न होत आहे, त्यांचे जे पोस्ट आहे, रील्स आहे, ते सगळे बघून आपण कारवाई करतोय.
सर, संचारबंदी उठल्यानंतरही पोलीस बंदोबस्त जो आहे तो कायम राहणार आहे?
अगदी बरोबर आहे, ते आपलं तसंच कायम राहील. जसं आपण अगोदर काही सूट दिली होती दोन तीन दिवस, आता पूर्ण आहे आणि आमचे अधिकारी कर्मचारी फिक्स पॉईंट ते चालू आहे.
नक्कीच हे नागपूरचे पोलीस आयुक्त आहेत आणि पोलीस आयुक्त जे आहे ते रस्त्यावर उतरलेले आहे आणि ते सगळ्या वस्तीमध्ये जाऊन जे आहे ती पाहणी करते आहे, कारण हा प्रभावित भाग होता आणि याच प्रभावित भागाची पाहणी आता संचारबंदी उठवल्यानंतर नागपूरचे पोलीस आयुक्त करतात आहे. त्यांनी सगळ्यांना शांततेचं आवाहन सुद्धा या निमित्ताने केलं आहे. Cameraman Sai Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.